shree swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, गुरुवार हा स्वामींना आवडणारा दिवस आहे. दर गुरुवारी स्वामींची उपासना केल्यास, त्यांची मनोभावे पूजा केल्याने स्वामींची कृपा प्राप्त होते. स्वामी हे आपल्या कर्मानुसार फळ देणारी देवता आहे. कर्म चांगले करत राहा, स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. आज आपण सुपारीचा प्रभावशाली आणि चमत्कारिक उपाय करणार आहोत. या उपायाने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, अगदी तुम्हाला नोकरी हवी असेल, धन दौलत हवे असेल, घर तुमचे स्वतःचे व्हावे असे वाटत असेल, गाडी हवी असेल, पैसा हवा असेल, यापैकी तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तात्काळ पूर्ण होईल. सोबतच तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळेल. फक्त श्रद्धेने हा उपाय करा. हा उपाय शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. उपाय आवडल्यास कमेंट्समध्ये हो असे टाईप करा. स्वामी भक्तांनो, सुपारी ही सर्वांनाच माहीत आहे. सुपारीमध्ये श्री गणेशाचा वास असतो. प्रत्येक ठिकाणी म्हणजे घरात कोणतीही पूजाविधी असो, लग्न असो किंवा अन्य कोणतेही होम हवन असो, पूजा असो, तिथे गणपतीच्या रूपामध्ये सुपारीचे पूजन केले जाते. हा उपाय करताना आपण काही गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. हा उपाय आपल्याला घरातच 7 दिवसासाठी करायचा आहे. रोज 7 दिवस हा उपाय मनोभावे केला तर त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल, यात काही शंका नाही. या उपायासाठी एक नवीन कोरी पूजेची सुपारी लागेल. घरात असलेली किंवा अगोदर वापरात असलेली सुपारी तुम्हाला वापरता येणार नाही. दुकानातून नवीन कोरी सुपारी घेऊनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला हा उपाय गुरुवारी करायचा आहे. दररोजची नित्यपूजा करून घ्या आणि नित्यपूजा झाल्यानंतर एक सुपारी घ्या. त्या सुपारीला दुधाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर सुपारी पुसून घ्या. सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करा आणि तुपाची वात प्रज्वलित करा. सुपारीला स्वामींच्या साक्षीने आपली इच्छा बोला. गुरुवारी हा उपाय केल्याने स्वामींचा आशीर्वाद मिळतो आणि आपली इच्छा तात्काळ पूर्ण होते. अभिषेक केल्यानंतर आपल्या घरातील देवघरामध्येच ही सुपारी उजव्या बाजूला ठेवून द्या.
देवघरामध्ये ठेवलेल्या सुपारीचे पुढचे 7 दिवस रोज आपल्याला पूजा करायची आहे. त्या सुपारीला फक्त हळद, कुंकू, अक्षदा वाहून मनोभावे दररोज पूजा करायची आहे. धूप अगरबत्ती लावून आणि सुपारीची रोज आरती करा. 7 दिवस न चुकता ही पूजा अवश्य करावी आणि 7 दिवस झाल्यानंतर 8व्या दिवशी ती सुपारी देवघरातून घेऊन आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे सोने, नाणे, पैसे ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ही सुपारी कायमस्वरूपी ठेवून द्या. त्यानंतर तिला कधीही स्पर्श करू नका, सारखा हात लावू नका, त्या सुपारीला सारखे बाहेर काढू नका. ही सुपारी तुम्ही तुमच्या दुकानामध्ये किंवा ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकता. हा उपाय खूपच चमत्कारिक आहे. ही सुपारी देवघरात ठेवल्याने त्या सुपारीमध्ये स्वामींची पूर्ण शक्ती उतरली जाते आणि स्वामींच्या कृपेने तुमचे नशीब एका रात्रीत चमकले जाते. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडणार नाही. नशिबाची साथ आणि मेहनत करून तुम्ही कोणत्याही गोष्टीवर अगदी सहज यश प्राप्त करू शकता. फक्त हा उपाय तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने करा आणि मग बघा एका रात्रीतून चमत्कार घडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा.